नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. वन्य प्राणी आणि मानवी संघर्ष हा वाढलेला आहे. आपल्याला वस्तीमध्ये किंवा शेतामध्ये आता वन्य प्राणी, वाघ असेल, Bibatya असतील, यासारखे हिंस्र प्राणीसुद्धा दिसायला लागलेत आणि त्यामध्ये शेतकऱ्यांवरती हल्ला करण्याच्या, नागरिकांवरती हल्ला करण्याच्या बातम्यासुद्धा मोठ्या प्रमाणात समोर येऊ लागलेल्या आहेत. आणि त्यामुळं शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात एक मागणी केली जाते आणि ती म्हणजे की या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त राज्य सरकारनं केला पाहिजे. हा विषय खरं तर मागच्या तीन चार वर्षापासून जसा जसा या वन्य प्राण्यांचा वावर हा मानवी वस्तीत वाढलेला आहे तशी तशी ही मागणी जोर धरू लागलेली आहे आणि त्यामुळं विधिमंडळात सुद्धा पावसाळी अधिवेशन असेल, हिवाळी अधिवेशन असेल, या अधिवेशनांमध्ये अलीकडेच अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुद्धा वन्य प्राण्यांचा शेतकऱ्यांना आणि नागरिकांना होणारा त्रास हा विषय चर्चेचा बनलेला होता. यावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे काही आमदार आहेत कैलास पाटील यांनी सुद्धा प्रश्न उपस्थित केलेला होता. दुसरीकडे सुधीर मुनगंटीवार यांनीही प्रश्न उपस्थित केलेला होता. या संदर्भात चर्चा सुद्धा विधिमंडळात झालेली होती आणि आता या संदर्भात राज्याचे Mahasul mantri Chandrashekhar Bawankule यांनी कठोर शब्दात प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुनावलंय. ते नेमकं काय म्हणाले, वन्य प्राण्यांचा विषय चर्चेत का आला, त्याच्या संदर्भात राज्य सरकारनं बैठक घेतली आहे, ती कशा संदर्भात घेतली आहे, वनमंत्री Ganesh Naik जे आहेत ते याबद्दल काय म्हणाले, या सगळ्याची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जसं मी सुरुवातीला म्हणालो की राज्यात वन्य प्राण्यांकडून मानवी हल्ल्यांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि यापुढे अशा घटनांमध्ये जर का निष्काळजीपणा केला गेला तर संबंधित अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित केली जाईल, असा थेट इशारा Mahasul mantri Chandrashekhar Bawankule यांनी दिला आहे. अधिकाऱ्यांवरती याची जबाबदारी ही निश्चित केली जाईल आणि त्यानुसार कार्यवाही ही केली जाईल आणि त्यासोबतच हा थेट आणि कडक इशारा सुद्धा महसूल मंत्र्यांनी दिलेला आहे. मंत्रालयात वनमंत्री Ganesh Naik यांच्या अध्यक्षतेखाली तातडीची एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि त्यावेळी Mahasul mantri बावनकुळे यांनी हा इशारा दिलाय. तर या बैठकीला राज्यमंत्री आशिष जयस्वाल, त्यासोबतच आमदार परिणय फुके आणि वरिष्ठ अधिकारी सुद्धा उपस्थित होते. या बैठकीमध्ये Mahasul mantri Chandrashekhar Bawankule यांनी अधिकाऱ्यांना या आपण वारंवार या संदर्भात थेट अशा सूचना कडक केलेल्या आहेत, परंतु यासाठी निधीची कमतरता जर का भासत असेल तर जिल्हा नियोजन समितीच्या अंतर्गत यासाठी निधीसुद्धा उपलब्ध करून दिला जाईल, परंतु अधिकारी तरीही ते गांभीर्यानं घेत नाहीयेत आणि त्यामुळं आता नवीन तंत्रज्ञान वापरून या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची जी काही निकड आहे ती Chandrashekhar Bawankule यांनी बोलून दाखवली आहे. त्यासोबतच अधिकाऱ्यांना थेट असा इशारा सुद्धा कडक शब्दात दिलेला आहे. यासोबतच आधुनिक तंत्रज्ञान वापराबाबत मुख्य सचिवांच्या समितीकडे प्रस्ताव दाखल करण्यात यावा आणि तातडीने निधीचा जी काही व्यवस्था आहे ती करण्यात येईल. अधिकाऱ्यांनी जगभरातल्या चांगल्या पद्धतीचे जे तंत्रज्ञान वापरलं जातं वन्य प्राण्यांचा हल्ला रोखण्यासाठी आणि त्यांचा अभ्यास करण्यासाठी त्याचा अभ्यास करावा आणि ते आपल्याकडे कसं राबवता येईल याकडे लक्ष द्यावं, असंही Chandrashekhar Bawankule म्हणाले आहेत.
तर यावरती Ganesh Naik जे काही वनमंत्री आहेत राज्याचे, ते असं म्हणालेत की वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये जीवितहानी झाली तर त्यांना भरपाई दिली जाते, परंतु जीवितहानी जी काही होतीये ती या पद्धतीची भरपाई देऊन ही भरून निघत नाही. त्यामुळे राज्यातील जंगलं जर का कमी पडत असतील तर जंगलाजवळील ज्या काही मोकळ्या जागा आहेत त्या जागेत वन विभागाने त्या जागा खरेदी कराव्यात आणि त्या जागेत या प्राण्यांची व्यवस्था करून खाजगी प्राणी संग्रहालयसुद्धा करता येईल का याचा गांभीर्यानं अधिकाऱ्यांनी आणि वन विभागाने विचार करावा, अशी सूचनासुद्धा Ganesh Naik यांनी केलेली आहे. दुसरीकडे वित्त नियोजन आणि कृषी व मदत पुनर्वसन विभागाचे जे काही राज्यमंत्री आहेत आशिष जयस्वाल यांनीही जंगलातील काही भाग हा ग्रासलँड म्हणून विकसित करण्याचा आणि त्यासोबतच वन्य प्राण्यांना त्यांच्या अधिवासात उपजीविकेचं जे काही सोय असेल ती निर्माण करून देण्यासाठीचा प्रस्ताव मांडला. आणि या बैठकीत त्यांनी असंही सांगितलं की वन्य हल्ल्यात जे काही वन्य प्राण्यांचे हल्ले आहेत या हल्ल्यांमध्ये ज्या व्यक्तीचा मृत्यू होईल किंवा नुकसान होईल त्यांना त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरीसुद्धा देण्यात यावी, अशा पद्धतीची सूचना आणि त्या पद्धतीचा प्रस्तावसुद्धा राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी मांडलेला होता. आता या बैठकीत काही वेगळ्या विषयांवरती सुद्धा चर्चा झाली, म्हणजे जसं की राज्यामध्ये वाघाची संख्या वाढतीये तर हे वाघ जे की इतर राज्यांमध्ये आपल्याला देता येतील का, त्या पद्धतीचा एक प्रस्ताव सुद्धा या बैठकीमध्ये मांडण्यात आला होता. दुसरीकडे आधुनिक तंत्रज्ञान जे काही आहे ते वन्य प्राण्यांचा हल्ला जो आहे तो त्यापासून रोखता येईल का या संदर्भात अभ्यास करण्याची गरज या बैठकीत व्यक्त करण्यात आली. तिसरीकडे असंही सांगण्यात आलं की काही खाजगी प्राणी संग्रहालय हे निर्माण करून त्याच्या अनुषंगानं काही कार्यवाही करता येऊ शकते का. त्यानंतर दुसरीकडे सौरकुंपण निर्माण करून शेतकऱ्यांचे जे काही पिकांचं नुकसान होतं किंवा अन्य प्राण्यांकडून जे काही नुकसान होतं वन्य प्राण्यांकडून ते रोखण्यासाठी सौरकुंपण देऊन शेतकऱ्यांना अशा पद्धतीची काही अंमलबजावणी करता येऊ शकते का आणि शेती पिकांचं आणि शेतकऱ्यांचं त्यातनं संरक्षण करता येऊ शकतं का, अशा पद्धतीचा प्रस्तावसुद्धा आणि मुद्दासुद्धा या बैठकीमध्ये चर्चेला आलेला होता. तर त्यासोबतच अधिकाऱ्यांनी परदेशात जाऊन वन्य प्राण्यांचा हल्ला रोखण्यासाठी कशा पद्धतीचं तंत्रज्ञान तिथं आत्मसात केलं गेलेलं आहे, त्याचा वापर कशा पद्धतीने केला जातो याबद्दल अभ्यास करण्याच्या सूचनासुद्धा या बैठकीत व्यक्त करण्यात आलेल्या होत्या. म्हणजेच या सगळ्या मुद्द्यांवरती या बैठकीत तातडीने जी काही बैठक बोलावली होती वनमंत्री Ganesh Naik यांनी, त्या बैठकीमध्ये हे सगळे मुद्दे चर्चेला आलेले होते. त्यामुळं आता शेतकऱ्यांसाठी जे काही वन्य प्राण्यांचा धोका आहे तो कमी होणार का, प्रशासनातले जे काही अधिकारी आहेत, वन विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून तातडीने या संदर्भात अंमलबजावणी करण्यात येईल का आणि राज्यातील वन्य प्राणी आणि मानवी संघर्ष जो आहे तो कमी करण्यासाठी राज्य सरकारकडून कठोर पावलं हे उचलली जातील का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला पुढच्या काळात मिळणारच आहेत. परंतु मी तरी या माहितीसोबत इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अद्यापही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.